Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
एका शहरामध्ये रस्त्यावरती काम करणारा बूथ स्तरावरचा मी एक कार्यकर्ता, म्हणजे 22 वर्ष मी या समाजकारणात आणि राजकारणात काम करतोय. सभांमध्ये खुर्च्या लावणं, आवश्यकता पडली तर त्या खुर्च्यांवरती पोचा मारणं, त्या झेंडे बॅनर लावून त्या ठिकाणी सभा चांगली होईल, आमच्या नेतृत्वाचा तो कार्यक्रम चांगला होईल या भावनेनं काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता. अशा पद्धतीनं माझी ही कामाला सुरुवात झाली. तर पक्ष नेतृत्वाला हे कुठेतरी जाणवलं की या युवामधून एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं, या नेतृत्वामधून महाराष्ट्रातल्या युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याला संधी दिली जाऊ शकते, असं कुठेतरी वाटल्यामुळे माझ्यातून मग ते नेतृत्व पक्षाने उभं केलं. मग आदरणीय आमचे फडणवीस साहेब असतील, तत्कालीन आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा आताचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आमचे सगळेच नेते, सुधीरभाऊ मुनगंटीवार किंवा पंकजाताई मुंडे, गिरीशभाऊ महाजन, सगळ्याच नेत्यांनी, आमचे कोकणाचे नेते रवींद्रजी चव्हाण, या प्रत्येकाने मला वेळोवेळी ताकद दिली आणि त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम, शेवटी काम करण्याची जरी ऊर्जा आपल्या मनात असेल तरी सुद्धा दिशा देणारं पालकत्व घेणारं कुणीतरी लागतं. या नेत्यांनी माझं पालकत्व घेतलं आणि त्यामुळे विक्रांत पाटील सारखा एक छोटा कार्यकर्ता हा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महासचिव होऊ शकला. मला वाटतं की ही प्रचंड मोठी जबाबदारी आणि विश्वास पक्षाने माझ्यावरती सोपवलेला, त्या माध्यमातून एक मोठी संधी मला दिलेली आहे आणि पनवेलकरांनी जे आशीर्वाद मला दिले त्या आशीर्वादांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो, हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. कारण शेवटी राज्याच्या पटलावर काम करताना तुम्ही स्थानिक ठिकाणी काय तुमचं कर्तृत्व आहे, स्थानिक ठिकाणी जनता तुमच्या बरोबर आहे का, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळे 2017 साली जी काही महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये खूप संघर्षमय वातावरण असताना मला अनेकांनी प्रेम दिलं. म्हणजे माझा प्रभाग तसा हिंदू वस्ती आणि आमचे मुस्लिम बांधव असा संमिश्र प्रभाग आहे आणि इक्बालजी नावडेकर या ठिकाणी आहेत, सगळीच मंडळी आहे, यांनी आता माझ्या आधी मनोगत व्यक्त केलं, त्यांच्या भावना आपण ऐकल्या. मला प्रत्येक समाजाने परिवारातला सदस्य म्हणून त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्यामुळे अवघड अशा निवडणुकीमध्ये सुद्धा माझे सहकारी दुर्दैवानं त्यांना यश त्या ठिकाणी येऊ शकलं नाही, पण मला मात्र त्या ठिकाणी यश आलं, कारण या सगळ्यांनी मला प्रेम दिलं, मला ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्या परिवारातला सदस्य म्हणून मला त्यांनी स्थान दिलं. त्यामुळे हे सगळं काम करत असताना स्थानिक ठिकाणी मला हा आशीर्वाद मिळाला, त्यामुळे मी नगरसेवक होऊ शकलो, त्यामुळे उपमहापौर होऊ शकलो आणि उपमहापौर होऊ शकलो म्हणून राज्याच्या पटलावर सुद्धा मी आमदार किंवा तत्सम दर्जाचं माझ्याकडे पद नसताना सुद्धा भाजपने राज्याचं महासचिव केलं. याचं श्रेय पनवेलकरांना, माझ्या प्रभागवासियांना, माझे हितचिंतक पनवेलमधल्या त्यांना द्यावं लागेल, पनवेलकरांना द्यावं लागेल आणि असेच त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहो ही माझी आई जगदंबेचरणी माझी प्रार्थना आहे. आज वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी केले गेले, अनेक हितचिंतक त्या ठिकाणी आले, पनवेलमधून आले, राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण आले, आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी आले, केंद्रीय राज्यमंत्री ज्यांना नव्याने जबाबदारी मिळाली, पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ हे या ठिकाणी आले. 1.5-2 तास आपल्या सगळ्यांबरोबर थांबले, संवाद साधला, वेळ दिला. मला वाटतं की माझ्यासाठी ह्यापेक्षा आनंदाचे क्षण असूच शकत नाही. आणि त्यामुळे अनेक सामाजिक उपक्रम आज आपण साकारले. मग आमच्या रिक्षा चालक बांधवांना CNG कुपनचं वाटप असेल किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना अनेक टेस्ट करता यावा त्यासाठी मोफत टेस्टचे आम्ही कुपन्स त्या ठिकाणी दिले. छत्री, पावसाळा आहे त्यामुळे छत्रीचं वाटप, आमचे कामगार बंधू आहेत त्यांना आम्ही रेनकोटचं वाटप केलं. अशा पद्धतीने आमचे कच्चे बच्चे बालगोपाळ आहेत त्यांना वह्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं गेलं. असे अनेक उपक्रम आम्ही साकारले, दिवसभर सामाजिक उपक्रम साकारले. त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पनवेलवासियांचे, माझ्या प्रभागातल्या नागरिकांचे, माझे भारतीय जनता पार्टीचे राज्यातले कार्यकर्ते, युवा मोर्चाचे राज्यातले कार्यकर्ते, हे खास करून आमचे सगळे सन्माननीय नेते ज्यांनी वेळोवेळी मला ताकद दिली, त्या सगळ्यांच्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही. सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
राजकीय सामाजिक कर्तृत्वाची
बाळासाहेब पाटील हे एक असं नाव रायगडच्या राजकारणामध्ये आहे की खऱ्या अर्थाने निस्वार्थी भूमिका काय असते. मला समाजसेवेचा वारसा घेऊन पुढे जायचं आहे. फार मला राजकीय ॲम्बिशन्स मी ठेवणार नाही. त्या ठिकाणी संघर्ष होता, खडतर प्रवास होता. रायगडसारख्या खडतर भूमीमध्ये कमळ फुलवण्याची आशा उराशी बाळगून काम करणारे एक कार्यकर्ते म्हणजे बाळासाहेब पाटील. अनेक प्रलोभनं, अनेक आमिष त्या काळात सुद्धा दाखवली गेली, पण कुठल्याही आमिषाला मी बळी पडणार नाही. मी अटलजींचा विचार घेऊन चाललोय, मी दीनदयालजी उपाध्याय यांचा विचार घेऊन चाललोय की मला कुठंतरी त्या पक्षाच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसायचे आहेत, या आशेने काम करणारे एक कार्यकर्ता म्हणजे सन्माननीय आमचे पिताश्री बाळासाहेब पाटीलजी आहेत. आणि त्यामुळे आजकाल राजकारणामध्ये जो ट्रेंड बघायला मिळतो की आम्हाला कुठं थोडंसं काही कमी पडलं तर आम्ही नाराज व्हायचं आणि मग आम्ही आमच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षाचा सहारा घ्यायचा, आसरा घ्यायचा, या संस्कृतीमध्ये बाळासाहेब पाटील हे नाव बसत नाही. त्यांनी कायम संघर्ष केला. मला दोन गोष्टी कमी मिळाल्या तर चालतील, पण माझी विचारधारा ही पक्की असली पाहिजे, माझी वैचारिक मांडणी बैठक ही पक्की असली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी काम केले. त्यामुळे त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही नक्की घेतला. त्यांच्या कष्टाचा, प्रामाणिकपणाचा वारसा घेऊन मी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करत असताना मी एक गोष्ट मात्र टाळली की त्यांचा मुलगा म्हणून मला राजकारणात काही मिळेल असं होऊ नये याची मी पुरेपूर काळजी घेतली. माझ्यामध्ये कर्तृत्व असेल तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, मी स्वतःला प्रूव्ह करू शकलो तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, या सगळ्या परीक्षांमध्ये मी जर उत्तीर्ण झालो तरच मला त्या ठिकाणी यश मिळालं पाहिजे, ही माझी विजन पहिल्यापासून क्लिअर होती. आणि त्यामुळे संघर्षाचा वारसा आणि मेहनत या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मला वाटतं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आता ईश्वराच्या हाती आहे किती यश द्यायचं.
Thank you. Thank you.